50 लोकांना विमा भेटला, बाकीच्या लोकांना शेतकऱ्याला भेटला.
तुमचा मुद्दा तो बरोबर आहे. खंडाळ्याच्या ठिकाणी त्यांनी ते लावलेले आहे.
हा,
आणि आता पर्जन्याचा खंड कसा म्हणजे या गावात पडला तर या गावात नाही पडत, या गावात पडतंय असं आहे.
शिवारातच पाऊस पडायला एक या शिवारात पडतो या, त्याच्यामुळे ते आणि त्यांचा तो अहवाल धरतात ना ग्राह्य पीक विम्याच्या याच्यामध्ये, बाकी कोणाचा नाही पकडत, पण तो पर्जन्यमापक अहवाल.
हा, इथल्या फरक होऊ शकतो. हो, बरोबर आहे.
50 लोकांना विमा भेटला, बाकीच्या लोकांना शेतकऱ्याला भेटला.
तुमचा मुद्दा तो बरोबर आहे. खंडाळ्याच्या ठिकाणी त्यांनी ते लावलेले आहे.
हा,
आणि आता पर्जन्याचा खंड कसा म्हणजे या गावात पडला तर या गावात नाही पडत, या गावात पडतंय असं आहे.
शिवारातच पाऊस पडायला एक या शिवारात पडतो या, त्याच्यामुळे ते आणि त्यांचा तो अहवाल धरतात ना ग्राह्य पीक विम्याच्या याच्यामध्ये, बाकी कोणाचा नाही पकडत, पण तो पर्जन्यमापक अहवाल.
हा, इथल्या फरक होऊ शकतो. हो, बरोबर आहे. 600 प्लस 2-1 हजार देणार ते. बाकीचे काही राहिलेले सगळं क्लिअर.
रब्बीचा कोणालाच नाही मिळाला. 13,600 शेतकरी रब्बीच्या ह्याच्यात एक रुपया नाही मिळाला मला.
हम्म. त्याला बोलतो आणि त्याला मला सगळं डिटेल काढतो.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांची कर्जमाफी. मरतोय शेतकरी सारा मरतोय. शेतकऱ्यांचा वन्य प्राण्यापासून बंदोबस्त, शेतकरी शेतमजूर विरोधी या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांची कर्जमाफी देता का? कर्जमाफी देता का? सरकार कर्जमाफी देता.
हिंगोली जिल्ह्यामध्ये व इतर Maharashtra मध्ये मागील 3 वर्षापासून गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असतानाही सरकारचं शेतकऱ्याप्रती लक्ष नाही. या अनुषंगानं सरकारनं कुठेतरी आमच्यावर लक्ष द्यावं या हेतुपोटी आम्ही या ठिकाणी म्हणजे आमरण उपोषण चालू केलेले आहे. आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय. आमची प्रमुख मागणी अशी आहे की सरकारने आमच्या जे आज सातबाऱ्यावर कर्जाचा बोजा झालेला आहे हा आमच्या सातबाऱ्याला सहन होईनासा झाला आहे, त्यामुळे सरकारने आमचं कर्ज माफ केलं पाहिजे, ही तर आमची प्रमुख मागणी आहे. आणि ही मागणी करण्याची वेळ का आली तर आम्हाला सरकारकडून ज्या मदती होतात ती मदत एक छदामही आम्हाला मिळत नाही, पीक विमा मिळत नाही, दुष्काळी अनुदान मिळत नाही. 13,600 सरकारनं जाहीर केलं आणि 2-2 हजार आमच्या पदरामध्ये टाकले, एवढ्यानं आमची शेती होत नाही. आज आमच्या शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ या सरकारनं आणून ठेवलेली आहे. त्यामुळे सरकारने कुठेतरी आता कर्जमाफी करून शेतकऱ्यांना धीर देणं अपेक्षित आहे.
की मागच्या 3 वर्षापासून कधी कोरडा दुष्काळ तर कधी अतिवृष्टी याच्यामुळं आमच्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. परंतु शेतकऱ्याकडे सरकारचं लक्ष नाही आहे. शेतकऱ्याला पीक विमा द्यायला सरकार तयार नाही. या ठिकाणी आमचं जे काही सरकारनं आमच्या सोयाबीनला भाव दिला नाही, आमच्या कापसाला भाव दिला नाही, म्हणून हे काय जे आमचे प्रमुख पिकं आहेत ते आमच्या घरामध्ये माल पडलेला आहे. आणि याच कारणामुळं सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं आज आम्ही कर्जबाजारी झालेलो आहे. ते कर्ज आम्ही फेडायचं कसं? आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी विकण्यासाठी काही नाही, आमच्या बँकेकडे आमच्या शेत्या गहाण पडलेल्या आहे. म्हणून या सरकारनं आमचं कर्ज माफ केलं पाहिजे. आणि तुम्ही म्हणता कर्ज या मराठा आरक्षण किंबहुना इतर आरक्षणाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर आरक्षणाचा जो प्रश्न आहे हा शेतीच्या शोषणातूनच जन्मलेला आहे. एकतर 1978ला सोयाबीन 1 क्विंटल जर कापूस विकला तर 1 तोळाभर सोनं यायचं, परंतु आजची जर परिस्थिती पाहिली तर 1 तोळा सोनं आज 75,000चं आहे आणि 1 क्विंटल कापूस.
कापूस चालू आहे.
मुळातच हे जे आरक्षणाचा प्रश्न आहे हा शेतीच्या शोषणातून जन्मलेला आहे. एकतर 1978ला 1 क्विंटलभर जर कापूस विकला तर 1 तोळाभर सोनं यायचं, परंतु आजची परिस्थिती अशी आहे, 1 तोळाभर सोनं जर घ्यायचं असलं तर ते 75,000 रुपयाचं आहे आणि 1 क्विंटल जर कापूस विकायचा असला तर तो 6,500 ते 7,500 आहे. म्हणजे आमच्या मालाला जर भाव असता तर आम्ही तिकडे शिक्षणाकडे किंबहुना आरक्षणाकडे जास्त वळलो नसतो. म्हणजेच जो काय आरक्षणाचा मुद्दा आहे तो शेतीच्या शोषणातूनच जन्मलेला आहे. म्हणून तुम्ही शेतकऱ्याकडे लक्ष द्या, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, शेतकऱ्यावर जे काय आर्थिक नुकसान आहे त्या आर्थिक नुकसानीकडे तुम्ही लक्ष द्या. आज शेतकऱ्याची आत्महत्येची टक्केवारी Maharashtra मध्ये वाढलेली आहे. तुम्ही सांगितलं होतं की हा Maharashtra आम्ही शेतकरी आत्महत्यामुक्त करतोय, परंतु तुमच्या या बाबीकडे तुम्ही या शेतकऱ्याकडे लक्ष न दिल्यामुळं शेतकरी हा रोज मरतोय. म्हणून आमची मागणी आहे की तुम्ही या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे, त्यांना दिलासा दिला पाहिजे. आज जर तुम्ही शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलं तर या Maharashtra तले शेतकरी किड्यामुंग्यासारखे मरतील. म्हणून तुम्हाला जर राज्यकारभार करायचा असेल तर तुम्ही शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर अशी परिस्थिती निर्माण व्हायची तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी धान्याचे कोठाराच्या कोठार खुले करून तेव्हाची जनता जगवली. परंतु हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राज्य करतंय, परंतु शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करतंय, गावगाड्यातल्या नागरिकांकडे दुर्लक्ष करतंय. आज गावगाड्यातले नागरिक या ठिकाणी आत्महत्याकडे त्या ठिकाणी आत्महत्याकडे वळत आहेत. म्हणून सरकारनं शेतकरी जर जगवायचा असला, नागरिक जर जगवायचे असतील तर शेतकऱ्याची कर्जमाफी तुम्ही केली पाहिजे, शेतकऱ्यांना पीक विमा दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं या वन्य प्राण्यापासून संरक्षण तुम्ही केलं पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषण करतोय. सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, नसता आम्हाला या ठिकाणी आम्हाला इच्छा मरणाची परवानगी दिली पाहिजे. ह्या प्रमुख मागण्या आमच्या या ठिकाणी असणार आहेत.